श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी चार प्रश्न या भागात घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, गोंदवल्याचे महत्त्व काय? महाराजांचं उत्तर, ज्याप्रमाणे एखादा बाप बँकेत पैसा ठेवतो आणि त्याचे व्याज आपल्या मुलाला आपल्या पश्चात मिळण्याची व्यवस्था करतो, त्याचप्रमाणे ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्यांना निदान अंतकाळी तरी सद्बुद्धीचे व्याज मिळण्यासाठी भरपूर भांडवल मी गोंदवल्याला ठेवले आहे. मनुष्य कितीही भ्रष्ट बुद्धीचा झाला तरी गोंदवल्याला आला की त्याच्या बुद्धीमध्ये पालट झालाच पाहिजे. निदान अंतकाळी तरी तो तिथं येऊन चांगला होऊन मरेल. गोंदवल्याचे महत्त्व कशात असेल तर नामाच्या प्रेमात आहे. गोंदवल्यास पैशाचे उत्पन्न नाही, परंतु तिथं नामाचे पीक भरघोस आहे. प्रश्न क्रमांक दोन, गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्या असे आपण म्हणता, याचे कारण काय? महाराजांचं उत्तर, या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्या पुढे उभे राहिले म्हणजे आपल्या अवगुणांची तो जाणीव करून देतो. हेच काम विशेष महत्त्वाचे आहे. दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्यासाठी रामाची प्रार्थना करून त्याला शरण जाईल. शरणागतावर कृपा करणं हे रामाचं ब्रीदच असल्यामुळं तो त्याला त्यातून सोडवेलच आणि त्याचं काम होऊन जाईल. माझ्या रामाचे वैशिष्ट्य असं आहे की जी ऐहिक गोष्ट तुम्ही त्याच्याकडे मागता ती तो तुम्हाला देणारच नाही असं मी म्हणत नाही. तुमचं प्रारब्ध अनुकूल असल्यास तो ती देईलच, पण तुम्ही त्याचे दर्शन घेतल्याने ऐहिक गोष्टी मागण्याची तुमची इच्छाच तो नाहीशी करेल आणि ही खरी किमया आहे. गोंदवल्याच्या रामासारखे जाज्वल्य स्थान सापडणं कठीण आहे, परंतु ज्याप्रमाणे मुलाला आपल्या बोलण्याचा अर्थ कळत नाही त्याचप्रमाणे आपण साधनात न राहिल्यामुळे आपल्याला रामाचे महत्त्व कळत नाही. लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा विश्वासू मित्र, तसा रामराया प्रत्येकाला वाटला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने गोंदवल्यास यावे.
प्रश्न क्रमांक तीन. महाराज, आपल्या अंगी इतके गुण आहेत की त्यापैकी कोणत्या गुणांचा अभ्यास करावा असा संभ्रम होतो. महाराजांचं उत्तर, छान प्रश्न विचारलास. व्यवहारामध्ये सज्जन म्हणवून घेण्यासाठी दैवी गुणांचा अभ्यास करणे योग्य आहे, पण परमार्थामध्ये शरणागती हा सर्व गुणांचा राजा आहे. शरणागतीला दोन अंग आहेत. आतील अंग नामस्मरण आणि रामकर्ता यांचे बनलेलं असतं. बाहेरील अंग जनप्रियत्वाचेच बनलेलं असतं. बाहेरून मी कधी कोणाचे अंतःकरण दुखवले नाही, कारण कोणाचं अंतःकरण दुखवणं म्हणजे हृदयस्थ भगवंताला दुखवणे होय. आणि आतमध्ये मी नामाची तळमळ सांभाळली. श्वास कोंडला म्हणजे जीव कासावीस होतो, तसं जरा नाम इकडं इकडं झालं तरी माझा जीव कासावीस होई. नाम सुटले असते तर मी मेलोच असतो. मी तुकामाईंना पूर्ण शरण गेलो. माझा मी उरलो नाही. त्यांना शरण जाईल त्याचे काम हमखास होईल. प्रश्न क्रमांक चार. तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो असे आपले आश्वासन आहे. आपले कर्तेपण आम्ही कसे ओळखावे? महाराजांचं उत्तर, प्रपंचामध्ये सुखाचे व दुःखाचे प्रसंग येणारच. दोन्ही प्रसंगामध्ये नाम चालू राहणं, राम करता हे अनुसंधान टिकणं ही खरी माझ्याजवळ असण्याची खूण आहे. पण याशिवाय प्रसंगामध्ये ज्या माणसाची जरुरी आहे तो अचानक येणं, न मागता पैशांची व्यवस्था होणं आणि प्रसंगातून सुरक्षितपणे पार पडणं या माझ्या असण्याच्या खूण प्रापंचिक खुणा आहेत. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.